ऊसाचा जीव आहे, म्हणजे वनापेक्षा ऊसाच्या मध्ये त्या बिबट्यांची पैदास झाली आणि त्याची वाढ झाली. बिबट्या हे शेड्यूल एक मध्ये आहेत. आता ते शेड्यूल दोन मध्ये करण्यासाठी प्रस्ताव केंद्रीय वन खात्याकडे आम्ही पाठवलेले आहे की जर का उद्या हे वना वन नसेल त्या ठिकाणी असलेली याची गणना वन्यजीवमध्ये करून
तो मोबाईल हो दादा. ए कपिल, त्या सूरजला साईडला घे ना, पुरा फ्रेम.
आता शेवटी ते होईल त्या होईल, परंतु केंद्र सरकारच्या वन विभागाकडून वन्यजीव विभागाकडून बिबट्यांची नसबंदी करण्याकरता परवानगी मिळालेली आहे, परंतु ती फार कमी प्रमाणामध्ये.
हा, अजून अजून घे. काय म्हणतोय? कोणता कर ना वाटतं. ए सागर,
तर त्याने तीन वर्ष तुम्ही प्रयोग करा, तीन वर्ष सहा महिन्यामध्ये त्याचा रिझल्ट येईल, तो यशस्वी होतो की नाही, आणि तो झाल्यानंतर अधिक संख्येने बिबट्यांची नसबंदी करण्याची निश्चितपणे मनामध्ये आहे आणि तसे प्रस्ताव केंद्र सरकारला पाठवले जातील आणि त्याचं नियमन केलं जाईल की प्रत्येक जंगलामध्ये समप्रमाणामध्ये बिबटे राहावेत आणि बिबट्यांना त्यांचं भक्ष्य जंगलामध्ये मिळावं. त्याने गावच्या येऊन गावामध्ये कुत्रे कुत्रे नाही सापडले मग माणसाचा जीव घ्यावा अशा प्रकारची परिस्थिती राहणार नाही, याकरता सगळ्या उपाय. हिंसक प्राण्यांना जे भक्ष्य पाहिजे ते भक्ष्य उपलब्ध राहिलेलं नाही. काही प्रमाणामध्ये त्या ठिकाणी वनस्पतींचा अभाव झाला, फळांचा अभाव झाला, म्हणून त्या ठिकाणी जे भक्ष्य हिंसक प्राण्यांचं आहे ते भक्ष्य गावाकडे यायला लागलं किंवा शेतकऱ्यांच्याकडे यायला लागलं. आणि म्हणून त्या ठिकाणी असं ठरवलं, जसं जर प्रस्तावित करा की उद्याला भविष्यकाळामध्ये चार लोकांचा जर जीव गेला तर त्या प्रत्येक जीवागणिक पंचवीस लाख रुपये त्या कुटुंबाला द्यावा लागतात.
कपिल, साईडला घे.
समजा चार ते एक कोटी रुपये त्या ठिकाणी घेऊन प्रत्येक जिल्ह्यामध्ये अशा प्रकारच्या शेळ्या त्यांच्या त्यांना गळ्यामध्ये टॅग, जसं आपण गावाच्या मध्ये देवाचा नंदी असतो तशा प्रकारचा तो सगळ्या गावचा नंदी आहे, तशा प्रकारच्या शेळ्या या तुमच्या मुलाबालांना किंवा तुमच्या कुटुंबाच्या सदस्यांना उपसर्ग बिबट्याचा होऊ नये म्हणून ह्या वन खात्याने सोडलेल्या आहेत, त्याचं तुम्ही रक्षण करा. आणि अशा प्रकारच्या शेळ्या जंगलामध्ये सोडायचं प्रस्तावित केलेलं आहे. आणि पुणे जिल्ह्यामधल्या जुन्नर, आंबेगाव, शिरूर या तालुक्यामध्ये ती सुरुवात केली असं माझं मत. आणि